जाऊ का?
हा.
बाय बाय. चालले मी.
सगळं घेतलं का तुझी? मग पाहिजे होती सगळं काय.
घेतलं.
कपडे काळा घेतले का तुझी?
हा.
काही राहील तू अजून आठवण कर कोमल.
राहिले तर घेतल्या.
अगं क्रीम इथं राहिल्या ना.
बॉक्स आहे ते.
काय आ- बघ धुण्या धुण्यामध्ये तो कपडे अंडरपॅन्ट बन्यान
घेतलं सगळं.
बाहेर दोरीवर काहीच नाहीये. वल्ले कपडे नाही केले पांढरे तू?
नाही, बॅगेत ठेवले.
दुसरे सँडल काय झाले तुझी?
काही नाही नव्हतं तुझी फोन खायची का?
हा, मी काढले.
दुसरे सँडल काय झाले?
हाय घरी ती.
हं, ती पांढरी घालायची ना.
माझ्या नवऱ्याने काढायला लावली.
काय?
मॅचिंग होत नाही म्हणते, साडीवर काढून टाक, ही घालून जाय. ती अशी आकाशी कलर आहे ना थोडा, साडीवर मॅचिंग.
हम्म.
आई ती बॉटल राहिली फ्रीज मध्ये बघ.
चप्पल काय झाली?
बरे पाय मी तर म्हणून राहिले ना तुला काय राहिलं काय राहिलं.
काय नाही, फ्रीज मध्ये वरती बॉटल आहे आण बरं. हा, फ्रीज मध्ये वरती बॉटल आहे. मनी प्लांट कसं लावायचं?
आता ती वल्ली होईन ना कपडे.
काय
ती वल्ली पाव
पाणी नाही त्याच्यात.
काय काय होतं काय?
व वल्ली होईन ती.
लागतं हो दे ना मग, धुवायचेच आहे कपडे घरी गेल्यावर.
बॅगेवर कोणी बसन बिसन बर का.
तुटन बरं का.
बॅगेवर कोणी बसन बी एकदम तुला साईडला घ्यावं लागन सगळ्यापासून.
हा, आता हे झाड कसं नेणार?
झाड आता काय नेणार आहे बाई ते आता.
या बॅग मध्ये लावायला लागेल थोडं.
कॅरी बॅगेत घे, कॅरी बॅग पाय मध्ये एखादी. गंज अं, कपड्याच्या पिशव्या इथे बेडरूम मध्ये असन का.
लावले बस ना.
बसू का?
फोन घेतले का?
हा,
तुझा फोन घेतला बघ, काही विसरलं का अजून पण.
नाही, बॉटलच होती फक्त राहिली.
बांगड्या बिंगड्या तुझ्या त्या कानातले बांगड्या सगळं घेतलं का? मेकअप करताना काही बाहेर ठेवलं असन.
नाही, बॅग
दम्मानी जा, बसमध्ये बसून दे मग ये.
ते नाही हे यावं लागते ना आपल्याला.
कल्याणी, जीव लागतो का? जीव लागतो?
मग लागतो ना, तर गेलं कसं वाटत.
रडू येतं का?
काय करायचं हाय, भारी वाटतं ना, त्यामुळं असं सगळं गेलं असं जीव लागतं ना.